नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्पतरू रुग्णालयात अत्याधुनिक रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. आता गुडघ्यावरील शस्त्रक्रिया रोबोटच्या अचूक मार्गदर्शनाखाली पार पडणार असून रुग्णांना कमी वेदना, जलद बरे होणे आणि अधिक अचूक परिणाम मिळणार आहेत.
कल्याण पश्चिम येथील बैल बाजार चौकात कल्पतरू रुग्णालयात रोबोटिक शस्त्रक्रिया केंद्राचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र रेडिओलॉजी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर, शिवसेना महिला उपजिल्हाप्रमुख नीतू कोटक, कल्पतरू रुग्णालयाचे डॉक्टर जीवक घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. कल्पतरू रुग्णालयाची स्थापना डॉक्टर जीवन घाडगे यांनी दोन हजार चौदा मध्ये केली आहे. या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यासारख्या शासकीय आरोग्य योजना सुरू करण्यात येणार आहेत. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले ते म्हणाले, डॉक्टर घाडगे सरांच्या प्रयत्नातून कल्याण शहराची जी मागणी होती त्याकरता त्यांनी आधुनिक पद्धतीचा वापर करून पेशंटला लवकर बरे कसे करता येईल यासाठी अथक प्रयत्न केले आहे आणि या शहरामध्ये भव्य दिव्य असे एक चांगले हॉस्पिटल निर्माण केले. निश्चितपणे आरोग्याच्या दृष्टीने त्यांच्या प्रगतीत उपक्रमामध्ये त्यांना यश मिळो. आजच्या प्रसंगी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच डॉक्टर जीवक घाडगे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले ते म्हणाले, मी असे फायदे गेले एका वर्षापासून बारकाईने बघितलं आहे. सर्जरी गोरगरिबांना परवडणार नाही आणि माझ्यासमोर प्रश्न होता की मी मिसो आणि मेरिल कंपनीचे फीचर बघितले आणि कंपनीने मला ऑफर दिल्या. के एम सायन रुग्णालयामध्ये यांचे वर्कशॉप लागले होते. डॉक्टर विभास गुप्ता यांनी मला चांगले पॅकेज मिळवून दिले. ही सर्जरी गोरगरिबांना परवडणारी आहे. अशा प्रकारे कल्याण पश्चिममधील कल्पतरू रुग्णालयात रोबोटिक शस्त्रक्रिया केंद्राचे उद्घाटन पार पडले.
डॉक्टर घाडगे सरांच्या वतीने अथक प्रयत्नातून कल्याण शहराची जी आवश्यकता होती, जी मागणी होती आणि त्याकरता त्यांनी आधुनिक पद्धतीचा वापर करून आणि पेशंटना लवकर बरं कसं करता येईल याकरता जे अथक प्रयत्न केलेत आणि या शहरामध्ये भव्य दिव्य असं एक चांगलं हॉस्पिटल निर्माण केलेलं आहे. निश्चितपणे आरोग्याच्या दृष्टीने ही एक प्रगती आहे आणि या त्यांच्या सर्व उपक्रमामध्ये त्यांना यश मिळो आणि आजच्या या प्रसंगी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्जन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं की या याचे फायदे मी गेल्या एक वर्षापासून अतिशय बारकाईने बघितलेत. पण ही सर्जरी गोरगरिबांना परवडेल का, हा एक माझ्या सो- समोर एक मोठा प्रश्न होता. पण ज्यावेळी मी ह्या मिसो आणि मेरिल कंपनीची मी ज्यावेळी अ, मी त्यांचे फीचर्स बघितले आणि कंपनीने जे मला ऑफर दिल्या, याचं कारण असं आहे की के एम आणि सायन सायनमध्ये याचे वर्कशॉप लागले होते आणि कंपनीने माझे एच ओ डी डॉक्टर विभास दासगुप्ता यांच्याशी मी ज- ज्यावेळी बोललो तर सरांनी सांगितलं की ह्या ह्या कंपनीला आणि सरांनी अगदी बी पीपर्यंत कॉन्टॅक्ट करून चांगल्या पद्धतीचं मला पॅकेज मिळवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं की जो ह्या सर्जरीमध्ये जर जो महाग जो पार्ट असतो तो इम्प्लांट असतो, तर कॉस्टही आपण ह्या रोबोटच्या द्वारे कमी होणार आहे. त्यामुळे गोरगरिबांना ही सर्जरी परवडणार आहे. त्यामुळे हा ही सिस्टम महाग नसून ही आता स्वस्त झालेली आहे आणि कल्याणवासियांसाठी हे खूप मोठं चांगलं अ, हे असं रोबोटिक ऑपरेशन त्यांना अ, मी अवेलेबल करून दिलं आहे. तर फक्त याचा सगळ्या सर्वांनी लाभ घ्यावा आणि अशी एवढीच माझी अ, विनंती.
तर या होत्या आजच्या विशेष घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.